पाकिस्तानी दहशतवादी गट लष्करे तोयबा, ज्याचा प्रमुख हाफिज सईद आहे, त्यांच्या बांगलादेशमध्ये हालचाली या वाढलेल्या आहेत. हाफिज सईदचा जो एक प्रमुख मित्र आहे किंवा प्रमुख साथीदार आहे इलाही म्हणून, तो सध्या बांगलादेशच्या दौऱ्यावरती आहे आणि तो तिथे अनेक उग्रवादी संघटनांशी मिलाप करतो आहे. तिथे भारताच्या विरोधात कारवाया कशा करायच्या यावरती कोऑपरेशन करण्याचा प्रयत्न करतो आहे. बांगलादेशमधून भारतामध्ये होणारी घुसखोरी वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे. तिथून ईशान्य भारतामध्ये वेगवेगळे दहशतवादी पाठवायचे आणि ईशान्य भारतामध्ये अशांतता निर्माण करायची, अशा प्रकारचे प्रयत्न त्याच्याकडून सुरू आहे आणि हे नक्कीच भारताला मोठं आव्हान आहे. लक्षात असावं की आपली 4500 किलोमीटरची सीमा आहे जी बांगलादेशला लागलेली आहे आणि सध्या बांगलादेशमध्ये जे सरकार आहे युनुस यांचं, हे भारताच्या विरोधात आहे आणि बांगलादेशची जी भूमी आहे ही भारतविरोधी कारवाया करण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतलेली आहे. म्हणजे आपल्याला कल्पना पाहिजे की अमेरिकासुद्धा तिथे एक लष्करी तळ उघडण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्याशिवाय चीनच्या भारतविरोधी कारवाया तिथे सुरू आहेत आणि आता त्याच्यामध्ये दुष्काळात 13वा महिना म्हणून पाकिस्तानची संस्था ISI जी आहे ती लष्करे तोयबाचा जो मुख्य आहे त्यांची ब्रांच तिकडे उघडण्याचा प्रयत्न करतो आहे आणि या सगळ्याचा उद्देश आहे की ईशान्य भारतामध्ये दहशतवादी कृत्य करायची आणि तिथे गडबड करायची. आपल्याला आठवत असेल की खूप वर्षापूर्वी बांगलादेशचा वापर पाकिस्तान करायचा भारतविरोधी कारवाई करण्याकरता, पण ज्यावेळेला हसीना यांचं सरकार आलं होतं त्यांनी भारतविरोधी सगळ्या कारवाया या बंद केल्या होत्या आणि त्यामुळे हसीना या भारताच्या मोठे मित्र बनलेल्या होत्या. परंतु आता त्या सध्या भारतात आहेत, आता तिथे सरकार भारत विरोधात आहे, तर त्याच्यामुळे या भारतविरोधी कारवाया या वाढलेल्या आहेत. तर महत्त्वाचं असं आहे की मग अशा परिस्थितीमध्ये आपण करायला काय पाहिजे. बांगलादेशची जी सीमा आहे ती बॉर्डर सिक्युरिटी फोर्स त्याच्यावरती तैनात आहे. त्यांना आपलं काम हे खूपच चांगलं करावं लागेल. दुर्दैवाने त्यांच्या कामामध्ये इम्प्रूव्हमेंट होण्याची फारच गरज आहे, कारण तिथून बांगलादेशी घुसखोरी अजूनसुद्धा सुरू आहे, आपल्याला माहिती आहे. याच्याशिवाय आपल्याला आपले इंटेलिजन्स वाढवून जर कुठे दहशतवादी आत घुसले तर त्यांना पकडण्याचं काम करावं लागेल. काही उग्रवादी संस्था असतात तर त्यांच्यावरती लक्ष ठेवावं लागेल. जे त्यांचे हस्तक असतात, जे भारत बांगलादेश सीमेवरती असतात, त्यांच्यावरती लक्ष ठेवावं लागेल. आणि थोडक्यामध्ये या सगळ्या कारवायांवरती लक्ष ठेवून त्यांच्यावरती सुरक्षा दलांच्या मदतीने, खास तर भारतीय सैन्य आहे किंवा इतर अर्धसैनिक दलं आहे यांच्या मदतीने आपल्याला जर असं कोणी घुसखोरी केली भारतामध्ये, दहशतवादी असो की त्यांचे समर्थक असो, त्यांच्या विरोधात आपल्याला कारवाया कराव्या लागतील. थोडक्यात आपल्याला आपलं जे ज्या सीमेचं रक्षण आहे भारत बांगलादेश सीमेचं, हे अजून जास्त चांगल्या पद्धतीने करावं लागेल. हा झाला एक डिफेन्सिव्ह कारवायांचा भाग. आणि दुसरा जो भाग आहे तो म्हणजे ऑफेन्सिव्ह, म्हणजे आक्रमक कारवायाचा. काय आपण अशा प्रकारच्या कारवाया पाकिस्तान विरोधात करू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो. आपण तालिबानची मदत घेऊन, आपण तेहरीके तालिबानची मदत घेऊन पाकिस्तानमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गडबड निर्माण करू शकतो. तर पाकिस्तानला फक्त जशास तसे अशी भाषा कळते, त्यांना सभ्य माणसांची भाषा कळत नाही. तर आपण आक्रमक कारवायासुद्धा करायचं यावरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे.